मागील व्हिडिओमध्ये 50वा प्रश्न राहिला होता, तर 50व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, एका सांकेतिक भाषेत 723 बरोबर 6, 392 बरोबर 9, 418 बरोबर 5 असे लिहितात, तर 235 संख्या त्याच सांकेतिक भाषेमध्ये कशी लिहिता येईल? तर पहा आधी आपल्याला ही भाषा समजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला उत्तरे शोधायचं आहे. तर पहा 7 2 3, पहा इथे काय केलेलं आहे, 6 याला हवं उत्तर. तर पहा इथे विद्यार्थ्यांनो 7 गुणिले 2 गुणिले 3 केल्यानंतर पहा उत्तर काय येतं, 7 2 14, 14 2 28, 14 3 42. मग 42 मधील अंक कोणते आहेत, 4 आणि 2 यांची बेरीज केलेली आहे, उत्तर आलेलं आहे 6. त्यानंतर पहा 3 9 27, 27 2 54, 54 मधील अंकांची बेरीज केलेली आहे, 9 मांडलेला आहे. 4 1 4, त्यानंतर 4 8 32, 32 मधील अंक आहे 3 आणि 2 यांची बेरीज 5 आलेली आहे. अशा प्रकारे ही सांकेतिक भाषा तयार केली आहे. तर असाच बदल तुम्हाला इथे देखील करायचा आहे. पहा बेत्रिक 6, 6 5 30, मग 30 मधील अंक आहे 3 आणि 0 यांची बेरीज काय येते, 3 येते. मग पहा उत्तर कुठे, 1 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणजे याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. हे आहे तुमचं योग्य उत्तर. पहा अशा प्रकारे सांकेतिक भाषेवरील प्रश्न सोडवायचे आहेत. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, एका सांकेतिक भाषेमध्ये टेल हा शब्द अशा प्रकारे, सेफ हा शब्द अशा प्रकारे, नोट हा शब्द अशा प्रकारे लिहितात, तर याच सांकेतिक भाषेमध्ये स्लेट हा शब्द कसा लिहाल? आणि आपल्याला सूचना दिलेल्या आहे अक्षरे व अंकाचा क्रम सारखा असेल असं नाही म्हणलेलं आहे. मग पहा विद्यार्थ्यांनो, इथे आपल्याला कॉमन फॅक्टर मेथड हा यूज करायचा आहे हे प्रश्न सोडवायला. कॉमन फॅक्टर मेथडने आपल्याला हे प्रश्न सोडवायचा आहे. आपल्याला कोणत्या लेटरसाठी पाहिजे, स्लेटसाठी, SLATE. मग आता पहा लेटर आपल्याला कोणते कॉमन आहे ते पाहायचे आहे. तर पहा प्रत्येकामध्ये ई हा जो काही लेटर आहे तो कॉमन आहे, टेलमध्ये, सेफमध्ये आणि नोटमध्ये. मग पहा या ठिकाणी कोणता कॉमन अंक दिसतोय तुम्हाला प्रत्येकामध्ये, तर पहा कोणता अंक कॉमन दिसतोय, 5, हो 5, प्रत्येक ठिकाणी 5 आहे. मग या 5ला आपल्याला कॅन्सल करायचं, म्हणजे शेवटी 5 असायला हवं, प्रत्येक ठिकाणी पर्यायामध्ये शेवटी 5 आहे. त्यानंतर पहा टी कुठे दिसतोय तुम्हाला, 2 ठिकाणी कॉमन, तर आता 2 ठिकाणी कॉमन पाहिजे, नोटमध्ये आणि टेलमध्ये. मग या दोन्ही ठिकाणी पहा कोणतं कॉमन अंक आहे, 7 3 1 आणि 4 7 2 7, म्हणजे टीसाठी कोणतं लेटर आहे, 7 अंक आहे, सॉरी अंक 7 अंक आहे. आता हे कॅन्सल आपल्याला करायचं आहे, म्हणजे आपल्याला कन्फ्यूज होणार नाही. त्यानंतर पहा एसाठी आपल्याला पाहायचं आहे, तर ए पहा या दोन्ही ठिकाणी आहे, इथे देखील आहे ए आणि इथे देखील ए आहे. मग आता या दोन्हीमध्ये पहा कोणता अंक कॉमन दिसतो तुम्हाला, 2, म्हणजे 2 देखील आपल्याला कॅन्सल करायचं आहे. एसाठी कोणता अंक आहे, 2, 275 हे शेवटचे 3 अंक आहेत. मग पहा पर्यायामध्ये कुठे आहे, तर या दोन्ही ठिकाणी, म्हणजे हे दोन्ही पर्याय तर आपले कॅन्सल झाले. आता एस आणि एलचं आपल्याला पाहायचं आहे, तर इथे पहा एल एकटाच राहिले, म्हणजे एलसाठी काय असणार आहे, 4 असणार आहे. एलसाठी काय असणार आहे, 4, म्हणजे 3 नंबरचाच पर्याय देताना बरोबर आहे. एसचं देखील आपण पाहूयात, तर पहा इथे एस आणि एफ राहिलेलं आहे. मग एससाठी पहा कोणता असणार आहे, 6 किंवा 0. मग पहा इथे 6 दिलेलं आहे, म्हणजे हेच असणार आहे आपलं योग्य उत्तर. एससाठी काय असणार आहे, 6, कारण पहा एस जो आहे कुठेही कॉमनमध्ये आलेला नाही, म्हणून आपल्याला 6च हे घ्यायचं आहे, म्हणजे 3 नंबरचाच पर्याय जाताना बरोबर आहे. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. अशा प्रकारे हे कॉमन फॅक्टर मेथडचा यूज करून तुम्हाला प्रश्न सोडवायचा होता. त्यानंतर पहा पुढील प्रश्न.
त्यानंतर पाहता पुढील प्रश्न 53 व 54 साठी सूचना. संख्या व चिन्हाचा तक्ता पाहून आपल्याला काय करायचं आहे, प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. तर पहा प्रश्न काय आहे, हे चिन्ह अधिक हे चिन्ह भागिले, पहा हे चिन्ह दिले आपल्याला फक्त अंक मांडायचे आहे. मग पहा या चिन्हाचा अर्थ काय होतो, 8 अधिक म्हणलेलं आहे. मग हे चिन्हाचा अर्थ काय आहे, 6 भागिले चौरस म्हणजे 2 आहे, वजा हे चिन्ह म्हणजे 5 आहे, बरोबर किती आपल्याला काढायचं आहे. मग कंचे भागुबेचा आपल्याला वापर करायचा आहे, तर इथे फक्त भागुबे वापरावं लागेल कारण इथे फक्त भागाकार आहे, कंस दिलेला नाही आहे. मग पहा 6 भागिले 2 म्हणजे 3 येणार आहे उत्तर, आणि 8 आणि 3 यांची बेरीज किती येणार आहे, वजा 5 म्हणलेलं आहे. मग पहा 8 आणि 3 11, 11 2 5 गेले 6 राहतात, म्हणजे 6 आलेलं आहे या प्रश्नाचं उत्तर, या पदावलीचं उत्तर. मग पहा 6साठी कोणतं चिन्ह आहे, अशा प्रकारचं. मग हे चिन्ह पहा पर्यायामध्ये कुठे आहे, 2 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणजे हे असणार आहे तुमचं योग्य उत्तर, या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा वरील तक्त्यात दिलेले अंक एकदाच वापरून लहानात लहान 6 अंकी संख्या तयार केल्यास खालीलपैकी कोणता योग्य पर्याय येईल तर निवडा. तर आपल्याला म्हणलं 6 अंकी लहानात लहान म्हणलेलं आहे. मग पहा आधी आपण 6 अंकी लहानात लहान संख्या तयार करूयात. तर पहा सगळ्यात लहान कोण आहे, 0, पण तो 0ला आपल्याला पहिल्या स्थानात घेता येणार नाही, 2 घ्यावं लागेल, त्यानंतर 0, त्यानंतर 3 येणार आहे, त्यानंतर 5 येणार आहे, त्यानंतर 6 आणि 8. लहान संख्या तयार झाली आहे. मग पहा आपल्याला याच क्रमाने चिन्ह घ्यायचे आहेत. मग पहा कोणते चिन्ह आहेत ते, तर पहा चौरस 0साठी कोणतं चिन्ह आहे, @, 3साठी त्रिकोण, चौरस @ त्रिकोण, त्यानंतर पहा अशा प्रकारचं चिन्ह, आणि त्यानंतर पहा 6साठी हॅशटॅग आणि 8साठी आहे अशा प्रकारचं चिन्ह. मग पहा हे चिन्ह कुठं आहे ते आपल्याला शोधायचं आहे. चौरस @ त्रिकोण. मग पहा पर्याय पाहूयात आपण. चौरस स्टार्टिंगला कुठे आहे चौरस, हे तर पर्याय कॅन्सल झाले. चौरस @ त्रिकोण, चौरस @ त्रिकोण, पहा चौरस @ त्रिकोण आहे, परंतु त्यानंतर हे चिन्ह होतं म्हणजे हे पर्याय इथे कॅन्सल झालेलं आहे. आणि पहा या दोन्हीमध्ये आपल्याला उत्तर काढायचं आहे आणि त्यानंतर हॅशटॅग आणि हे चिन्ह होतं, म्हणजे 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचा आहे. तर पहा त्यानंतर पहा हे तिन्ही चिन्ह होते, 5, त्यानंतर 6 आणि 8. पहा 3 नंबरचाच पर्याय विद्यार्थ्यांनो बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, चित्रकलेच्या तासाला तुम्ही काढलेल्या सुंदर चित्रावर तुमच्या चुकीमुळे पाणी पडले तर तुम्ही काय कराल? रडत बसाल, शिक्षकांना मित्रामुळे पाणी पडल्याचे खोटे कारण सांगाल, पुन्हा दुसरे चित्र काढेन का मित्राला दोष देत बसेन? कोणती कृती इथे योग्य असणार आहे? पुन्हा दुसरे चित्र काढेन, 3 नंबरची कृती योग्य असणार आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, कोरोनाच्या काळात सरकारी नियमांचे पालन करताना खालीलपैकी कोणाची कृती अयोग्य असेल? पहा पर्याय, पर्णिका बाहेरून घरी आणलेल्या वस्तूंचे निर्जंतुकीकरण करते, तर ही तर कृती योग्य होती. कृष्णा गर्दीच्या ठिकाणी सामाजिक अंतरावर उभा राहतो, हे देखील कृती योग्य आहे. वैभव कामाव्यतिरिक्त घराबाहेर पडत नाही, हे देखील कृती योग्य आहे. विद्या घरातून बाहेर पडताना मास्क लावते, परंतु बाहेरून परत आल्यावर हातपाय न धुता घरात वावरते, तर पहा हीच कृती इथे अयोग्य ठरणार आहे, म्हणजे या पर्यायाला तुम्हाला गोल करायचे कारण आपल्याला अयोग्य कृती विचारलेलं होतं.
56व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचा पर्याय. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, वरील अक्षरमालेतील सर्वात जास्त वेळा आलेले अक्षर कोणते ते पर्यायातून निवडा. जास्त वेळा आलेले अक्षर म्हणले र व म स यातून आपल्याला शोधायचं आहे. पहा र किती वेळा आलेला आहे? 1 2 3, र आलेला आहे 3 वेळा. म किती वेळा आलेला आहे पहा आता, म एकदा आलेला आहे. त्यानंतर पहा 2 वेळा, 2 वेळा आलेला आहे म. त्यानंतर व मोजूयात आता, 1 2 3 4, व आलेला आहे 4 वेळा. स पहा किती वेळा आलेला आहे? 1, त्यानंतर पहा 2 वेळा, स देखील 2 वेळा आला, म्हणजे जास्त वेळा आलेलं अक्षर कोणतं आहे? व. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, वृक्ष संवर्धन, पंचक्रोशी, ऋषीपंचमी, कर्मवीर अदृश्य, ज्ञानकुंभ, अथर्वशीर्ष या अक्षरसमूहामध्ये एकूण किती जोडाक्षरे आहेत? तर पहा जोडाक्षरे आपल्याला विचारले, जोडून आलेली अक्षरे. वृ हे जोडाक्षरमध्ये येत नाही, याला आपल्याला घ्यायचं नाही आहे. क्ष हे जोडाक्षर आहे. त्यानंतर संवर्ध रफार असलेलं जोडाक्षर असतं. त्यानंतर पंचक्रोशी क्र पोटात रेष जोडाक्षर आहे. त्यानंतर ऋ ऋषीचं आहे, जोडाक्षर नाही येतं, स्वर आहे. कर्मवीरमध्ये रफार जोडाक्षरमध्ये येतं. अदृश्यमध्ये ध्रुव हे जोडाक्षरमध्ये येणार नाही कारण ते अक्षर आहे, त्यामध्ये ऋ हा स्वर लपलेला असतो. श हे जोडाक्षर आहे, ज्ञ जोडाक्षर येतं. त्यानंतर पहा अथर्व रफार जोडाक्षर आहे आणि शीर्षमध्ये रफार आहे शेवटचं अक्षर. 1 2 3 4 5 6 7 8. तर पहा एकूण किती जोडाक्षर आलेले आहेत? 8. 8 पहा कुठे दिलेले आहे? 2 नंबरच्या पर्यायामध्ये. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, वरील मालिकेतील प्रत्येक संख्येतील अंकांची अदलाबदल करून तयार होणाऱ्या संख्यांपैकी किती विषम संख्या वर्गसंख्या तयार होतात? विषम संख्या आणि वर्गसंख्या असल्या पाहिजेत. आधी आपल्याला संख्येतील अंकांची अदलाबदल करून संख्या तयार करायची. 52चं काय होणार आहे? 25. तर पहा विषम आहे आणि वर्गसंख्या आहे, गोल करूयात. त्यानंतर पहा 41चं बदल काय होणार आहे? 14. तर पहा इथं समसंख्या आणि वर्गसंख्या देखील नाही, म्हणून याला घ्यायचं नाही आपल्याला. 74चं 47 होणार आहे, ही विषम संख्या आहे परंतु ही वर्गसंख्या नाही, म्हणजे याला देखील घेता येणार नाही. 63चं बदल काय होणार आहे? 36. ही समसंख्या आहे, वर्गसंख्या आहे परंतु समसंख्या आहे, आपल्याला विषम आणि वर्गसंख्या हवं म्हणून हे देखील घेता येणार नाही. त्यानंतर 18चं काय होणार आहे? 81. तर पहा ही विषम आहे आणि वर्गसंख्या, गोल करूयात. त्यानंतर 94, 94मध्ये काय बदल होणार आहे? 49 होणार आहे, ही विषम वर्गसंख्या आहे, 7चा वर्ग असतो. त्यानंतर 35चं होणार आहे 53, विषम आहे परंतु वर्गसंख्या नाही. 46चं काय होणार आहे? 64. तर ही वर्गसंख्या आहे परंतु समसंख्या आहे, म्हणजे पहा किती संख्या तयार झाल्या? 3च. मग 3 पहा कुठे दिलेलं आहे? 1 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणजे याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे दिलेल्या सूचनांचं आपल्याला पालन करून प्रश्न सोडवायचे आहेत.
पुढील प्रश्न पहा, 60वा प्रश्न, वरील इंग्रजी अक्षरमालेतील उजवीकडून 12वे, 18वे आणि 21वे अक्षर घेऊन तयार होणाऱ्या अर्थपूर्ण इंग्रजी शब्दाचे मधले अक्षर कोणते? तर पहा काय म्हणेल आपल्याला, 12वं डावीकडून म्हणलं की उजवीकडून? पहा उजवीकडून म्हणलं म्हणजे या बाजूकडून आपल्याला काउंटिंग करायचं आहे. 5चा ग्रुप आहे, 5 2 10, 11, 12, 12वं अक्षर आहे एन. त्यानंतर पहा कितवं सांगितलं आपल्याला, 12वं अक्षर तर एन आहे, 18वं म्हणलेलं आहे 12, 5, 15, 16, 17, 18, एच, एन, एच आणि 21, 18, 19, 20, 21, ई. मग पहा एच ई एन हे काय होणार आहे, मिनिंगफुल वर्ड, हेन म्हणजे कोंबडी. मग आपल्याला मधलं अक्षर विचारलं आहे, मधलं अक्षर कोणतं आहे, ई. ई पहा कुठे दिलेलं आहे, 1 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणजे या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. व्यवस्थित आपल्याला दिलेल्या सूचनांचं क्रमाक्रमाने पालन करून प्रश्न सोडवायचे असतात मुलांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, गटात न बसणारे पद ओळखा. कळप, गठ्ठा, डझन, समूह. तर पहा विद्यार्थ्यांनो इथे पहा कळप काय आहे, समूहदर्शक शब्द. गठ्ठा वह्या पुस्तकांचा गठ्ठा समूहदर्शक शब्द आहे. 12 वस्तूंच्या समूहाला काय म्हणतो आपण, डझन म्हणतो, हे देखील समूहदर्शक शब्द आहे. परंतु समूह पहा समूहदर्शक शब्द आहे का, हा नाही, म्हणजे याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे. पुढील प्रश्न, मुंबई, कोलकाता, जयपूर आणि नागपूर. तर यामध्ये पहा मुंबई ही राजधानी आहे महाराष्ट्राची, जयपूर राजस्थानची राजधानी आहे, कोलकाता वेस्ट बेंगॉलची राजधानी आहे, परंतु नागपूर पहा हे काय आहे, तर हे शहर आहे, असं नाव आहे, म्हणून याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे आणि ती महाराष्ट्राची उपराजधानी आहे, म्हणून आपल्या 4 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, तर पहा इथे गटाशी न जुळणारं पद आपल्याला शोधायचं आहे. तर आता आकृती आलेल्या आहेत, तर पहा आकृत्याचं आपल्याला पाहायचं आहे. इथे 3 भाग केलेले आहेत, इथे देखील 3 भाग आहेत, इथे पहा 3 भाग आहेत आणि इथे 3 भाग आहेत, परंतु पहा या ठिकाणी 3 हे भाग समान नाही आहेत. प्रत्येक ठिकाणी 3 भाग जे आहेत प्रत्येक भाग सारखा आहे, परंतु यामध्ये सारखा नाही आहे, म्हणजे याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. निरीक्षण करायचं आता आपल्याला. तर पहा यामध्ये कोणतं वेगळं आहे ते आपल्याला शोधायचं आहे. तर पहा आकृती आपल्याला निरीक्षण करून हे उत्तर शोधायचं आहे मुलांना. तर इथे बारकाईने निरीक्षण केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल आतला जो काही पार्ट आहे अशा प्रकारचा, यामध्ये 4 भाग आहेत. प्रत्येक इथे 4 भाग आहेत, इथे 4 4 भाग, परंतु इथे 3च भाग आहेत, म्हणून याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. हेच असणार आहे तुमचं योग्य उत्तर. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, 44 15. तर पहा इथे संख्या दिलेल्या आहेत 4 4 1 5 2 2 0 4 3 2 5 4 2 3 1 3. तर आता आपल्याला काय करायचं, अंकांची बेरीज करून आधी पाहायचं आहे की हे काय आहेत. 4 आणि 4 8 आणि 1 9 आणि 9 आणि 5 किती होतं, 14 बेरीज येते. 2 आणि 2 4 आणि 4 8 बेरीज आली. 3 आणि 2 5, 5 आणि 5 10 आणि 4 14 बेरीज आली आहे. 3 आणि 3 6 7 8 9 बेरीज आलेली आहे. मग आता पहा विद्यार्थ्यांनो कोणतं वेगळं आहे, तर इथे 3 समसंख्या वाटतात आणि हे विषम संख्या आहे, या निमित्ताने आपण हे टिक करू शकतो. नंतर पहा पुढील प्रश्न, त्यानंतर पहा पुढील प्रश्न, खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? तर पहा या संख्या मालेचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचा पर्याय, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, खालील आकृतीमध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे, तो क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती आपल्याला सांगायचं आहे. मग पहा या आकृतींचं आपल्याला बारकाईने निरीक्षण करायचं आहे. आता आतील आपल्याला छोटे जे काही आकार आहेत त्रिकोण आणि चौरस ते पाहायचं आहे. तर पहा त्रिकोण इथे कोणत्या दिशेमध्ये होतं? ईशान्य. ईशान्येतून कुठे गेले? आग्नेय. आग्नेयातून कुठे गेलेले आहे? नैऋत्यमध्ये गेले आहे. नैऋत्यमधून आता वायव्य दिशेमध्ये असलं पाहिजे. मग पहा पर्यायामध्ये कुठे दिलेलं आहे वायव्यामध्ये? तर पहा या दोन्हीमध्ये दिलेलं आहे आणि हे दोन्ही पर्याय कॅन्सल होतात. आता आपल्याला चौरसाचा आकार पाहायचा. चौरसाचा आकार इथे कुठं होता? आग्नेयामध्ये. आग्नेयमधून ईशान्येमध्ये गेले म्हणजे उलट दिशेमध्ये फिरले. ईशान्येमधून कुठे गेले? वायव्यमध्ये. वायव्यमधून आता कुठे असायला हवं? तर इथे नैऋत्यमध्ये असलं पाहिजे. मग पहा नैऋत्यमध्ये कुठे दिलेलं आहे? 4 नंबरच्याच पर्यायामध्ये, म्हणजे हे पर्याय कॅन्सल होतं. हे असणार आहे तुमचं योग्य उत्तर. आणि ॲरोची दिशा पण पहा, ॲरोची दिशा पहा बरोबर इथे फिरलेलं आहे. ॲरोची दिशा प्रत्येक ठिकाणी सार योग्य दिलेलं आहे, म्हणजे हेच असणार आहे आपलं योग्य उत्तर. यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, पुढे दिलेल्या चिन्हांच्या मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी कोणत्या चिन्हाचा गट येईल तो पर्याय आपल्याला निवडायचा आहे. मग इथे पहा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला इथे ग्रुप करायचं आहे. ग्रुप करायचे 5-5 चिन्हांचा. 1 2 3 4 5 एक ग्रुप झाला. 1 2 3 4 5, कारण पहा 5 चिन्ह इथे रिपीट झालेले आहेत. 1 2 3 4 5 प्रश्नचिन्हासहित आपल्याला ग्रुपिंग करायचं आहे. तर पहा इथे प्रश्नचिन्ह आहे 1 2 3 4 5 1 2 3 4 5. मग आता पाहायचं आपल्याला की कोणतं इथे चिन्ह राहिलेलं आहे. तर less than greater than plus sign आहे, वर्तुळ आहे, इथे त्रिकोण राहिलेलं आहे, त्रिकोण. मग इथे पहा काय राहिलेलं आहे, तर इथे वर्तुळ राहिलेलं आहे. त्रिकोण वर्तुळ राहील, त्रिकोण आणि वर्तुळ, त्रिकोण आणि 2 नंबरला वर्तुळ पहा कुठे कुठे दिलेलं आहे. तर पहा एकाच पर्यायामध्ये आहे. हेच असणार आहे आपलं योग्य उत्तर. हे पर्याय कॅन्सल होतं, हे कॅन्सल होतं, हे कॅन्सल होतं. तर देखील आपण बाकी चिन्ह चेक करूयात. तर पहा इथे लेस दॅन ग्रेटर तर इथे प्लसचं साईन राहिलेलं आहे, इथे प्लसचं साईन राहिलेलं आहे. या ठिकाणी पहा कोणतं चिन्ह राहिलेलं आहे, आता इथे देखील प्लसचं साईन राहिलेलं आहे. त्यानंतर पहा इथे वर्तुळाचं साईन राहिलेलं आहे. जे त्रिकोण वर्तुळ, त्रिकोण वर्तुळ प्लस प्लस वर्तुळ. तर पहा 2 नंबरचाच पर्याय बरोबर आहे, त्यातून यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. तर पहा तुम्ही पर्याय आता पाहू शकता, त्रिकोण वर्तुळ प्लस प्लस वर्तुळ, म्हणजे 2 नंबरचाच पर्याय बरोबर आहे मुलांना या प्रश्नाचं बरोबर उत्तर. तर अशाच पद्धतीने तुम्हाला हे उत्तर काढायचं होतं. हा पुढील प्रश्न, पुढील संख्या मालिकेतील चुकीचे पद ओळखा. तर पहा यातील चुकीचं पद ओळखायचं आपल्याला. यासाठी चुकीचं पद ओळखण्यासाठी ही सिरीज कशाची आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तर इथे पहा 161 आणि 207 हे 23च्या पाड्यामध्ये येतात. मग पहा आपल्याला याच्यामध्ये काहीतरी सिरीज लपलेली आहे ते शोधून काढायचं आहे. तर आता आपल्याला यांच्यातील फरक पाहायचा आहे. 207 वजा 161 किती होतं, 7तून 1 गेलं 6 राहतात. त्यानंतर 10तून 6 गेले 4, हातचा 1, म्हणजे 46 फरक आहे. मग 207मध्ये पुन्हा 46 ॲड केलेलं आहे का पाहूयात.
तर पहा 6 आणि 6 12 आणि 1 13 3 हातचा 1, तर इथे 253 आलेलं आहे म्हणजे बरोबर आहे. 253मध्ये पुन्हा 46 ॲड केलेलं आहे, तर पहा बरोबर आहे उत्तर 299 आलेलं आहे, म्हणजेच प्लस 46 प्लस 46 केलेलं आहे. मग पहा 161मधून आपल्याला 117 वजा करून पाहायचं आहे, 46 उत्तर येते का. 11तून 7 गेले 5 राहतात, पुन्हा हातचा 1, 6तून 2 गेले 4 राहतात, 0 0, म्हणजे 45चा फरक आहे इथे. मग 45 म्हटलं तर हेच पद इथे चुकलेलं आहे. अशा प्रकारे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचा पर्याय. यालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, पुढील संख्या मालिकेतील चुकीचं पद ओळखा. मग पहा या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचा पर्याय. तर हे उत्तर कशा प्रकारे आले ते आपण समजून घेऊया. तर पहा पहिलं पद आहे 170, त्यानंतर दिलेलं आहे 178. तर 178 म्हणजे किती ॲड केलं असेल यामध्ये 8 मिळवलेलं आहे, 8 ॲड केलं असणार आहे. मग हे 8 आलं कुठून, तर या दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज 7 आणि 1 8 अधिक 0 8. मग याचप्रमाणे पहा 7 आणि 1 8 आणि 8 16, यामध्ये 16 ॲड केलेलं आहे, 194 आलेलं आहे. ॲड केल्यावर 194मधील अंक आहेत 9 आणि 1 10 4 14, मग यामध्ये 14 ॲड करायला हवं. मग 14 ॲड केल्यानंतर पहा उत्तर काय यायला हवं, 208 यायला हवं. मग पहा 208 दिलेलं नाही तर 207 दिलेलं आहे, म्हणजे हेच पद चुकलेलं आहे. 8 मग 208 संख्येतील अंक आहेत 8 आणि 2 10, 10 ॲड केल्यानंतर 218 पुढील पद बरोबर आहे, म्हणजे हेच पर्याय चुकलेलं आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. तर अशा प्रकारे इथे चुकीचं पद आहे 4 नंबरचा पर्याय. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, सीमा रीमापेक्षा 7 वर्षांनी मोठी आहे, दोघींच्या आजच्या वयांची बेरीज 53 वर्षे असल्यास सीमाचे 6 वर्षानंतरचे वय किती वर्षे असेल? तर पहा सीमाचं वय आपण एक्स मानू आणि रीमाचं वय वाय मानू. मग आपल्याला म्हणलेलं आहे सीमा रीमापेक्षा 7 वर्षांनी मोठी आहे, म्हणजेच काय एक्स बरोबर वाय अधिक 7, आणि दोघींच्या आजच्या वयाची बेरीज आपल्याला दिलेली आहे म्हणजेच एक्स प्लस वाय बरोबर 53 वर्षे. मग पहा या एक्सची व्हॅल्यू आपल्याला इथे ठेवायची म्हणजे वाय अधिक 7 अधिक वाय बरोबर 53 झालेले आहे, म्हणजे 2 वाय बरोबर काय 53 वजा 7 करायचे आहे आपल्याला. मग 53मधून 7 गेले पहा किती राहतात, 13तून 6 गेले, 13तून 7 गेले 6 राहिले, हातचा 1 आणि 5तून 1 गेलं 4 राहिलं, म्हणजे 2 वाय बरोबर 46. तर एका वायची किंमत किती असणार आहे 23 वर्षे. मग वाय कोणाचं वय आहे तर आहे रीमाचं. मग सीमाचं वय किती असणार आहे 23 अधिक 3 बरोबर 30 वर्षे असणार आहे. मग पहा आपल्याला विचारलं आहे सीमाचे 6 वर्षानंतरचे वय, मग आता 30 आपल्याला 6 मिळवायचे, किती असणार आहे मग 36 वर्षे. मग अशा प्रकारे पहा या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1 नंबरचा पर्याय. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांना. त्यानंतर पाहूयात आता पुढील प्रश्न. अनन्या आकांक्षापेक्षा उंच परंतु अनुष्कापेक्षा बुटकी आहे असं म्हणलेलं आहे, म्हणजे सगळ्यात उंच कोण आहे अनुष्का, आणि अनुष्का आर्यापेक्षा बुटकी परंतु अनन्यापेक्षा उंच आहे. परंतु अनुष्का काय आहे आर्यापेक्षा बुटकी आहे. मग पहा सर्वात उंच कोण झालं मग इथे आर्या झाली. मग आपल्याला तेच विचारलं सर्वात उंच कोण आहे आर्या. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, त्यानंतर पहा पुढील प्रश्न, मानवला 5 मावश्या व 4 मामा आहेत, त्याची एक मावशी शिक्षिका आहे, तर शिक्षिका असणाऱ्या मावशीला अनुक्रमे किती बहिणी व भाऊ आहेत विचारले. मग पहा, मानवची एक मावशी शिक्षिका आहे, मग शिक्षिका असणाऱ्या मावशीला या 5 मावशीतील 4 बहिणी आणि मानवची आई एक बहीण, अशा प्रकारे बहिणी किती असतील 5 आणि मामा 4 आहेत म्हणजे 4 भाऊ असतील, म्हणजे 5 बहिणी 4 भाऊ. 5 आणि 4 पहा पर्याय कुठे दिलेला आहे, 5 व 4 3 नंबरचा पर्याय, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. पुढील प्रश्न पहा 74वा प्रश्न, या आकृतीतील त्रिकोणाची एकूण संख्या किती आहे विचारले. तर पहा या आकृतीचं निरीक्षण करायचं तुम्हाला. तर पहा या आकृतीचे मुख्य 1 2 3 असं काउंटिंग किती होतं 6, त्रिकोणाची ही काउंटिंग आहे, 6 त्रिकोण झाले म्हणजे यामध्ये बाहेरील त्रिकोण आपण काउंट केलेले आहे. त्यानंतर पहा 7 8 हे पहा 9 9 त्रिकोण झालेले आहेत. त्यानंतर इथे पहा हे 10 आणि हे 11 आणि पुन्हा हा छोटा 12. आणखीन पहा त्रिकोण कुठे राहिलेले आहेत का, हो हा बाहेरील 13, 13 त्रिकोण या आकृतीमध्ये दिसत आहेत. मग पहा 13 उत्तर कुठे आहे 4 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणजे याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. तर त्यानंतर पाहूयात आता शेवटचा प्रश्न पहा, या आकृतीमध्ये चौरसांची एकूण संख्या किती असेल तर पहा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि बाहेरील 1 11, त्यानंतर पहा 12 आणि हे 13. अशा प्रकारे या आकृतीमध्ये 13 चौरस आहे, 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना आपण स्कॉलरशिप इयत्ता पाचवी बुद्धिमत्ता चाचणीचे सर्व प्रश्न आणि त्यांची उत्तरे स्पष्टीकरणासहित पाहिलं. जर विद्यार्थ्यांना तुम्हाला कुठल्या प्रश्नाबद्दल डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारायचं आहे आणि जर कोणी आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.